नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
भारतीय किसान संघ महाराष्ट्र विषय झाला असून शेती क्षेत्रात कौतुकाचा विषय झाला आहे. ऊस उत्पादक शेतकरी नेहमीच नवीन नवीन तंत्रज्ञानाचा स्वीकार करायला तयार असतो. गडहिंग्लज तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी ए आय तंत्रज्ञानाचा स्वीकारण्याच्या तयारीत आहे. मात्र ए आयसाठी सामुदायिक प्रयत्नांची आवश्यकता आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज तालुक्यातील भारतीय किसान संघाने सामान्य ऊस उत्पादक शेतकऱ्यांची गरज लक्षात घेऊन शुक्रवार रोजी कृषी विज्ञान केंद्र कनेरी येथे सहकार्याचे शेती क्षेत्रात ए आय तंत्रज्ञानाचा प्रवेश या विषयावर प्रबोधनाचा कार्यक्रम घेण्यात आला. भारतीय किसान संघाने महाराष्ट्र प्रांताचे महामंत्री मदन देशपांडे व मराठी विज्ञान परिषद गडहिंग्लज यांच्या वतीनं नेरले यांच्या उपस्थितीत व मान्यवरांच्या उपस्थितीत किसान बांधव यांचं स्वागत केलं. कृषी विज्ञान केंद्राचे प्रबंधक रवींद्र सिंह यांनी कृषी क्षेत्रात नव्याने येत असलेल्या ए आय तंत्रज्ञानाविषयी माहिती दिली आणि शासनाच्या योजना सांगितल्या. नैसर्गिक शेती करणाऱ्या किसान बांधवांना कृषी विज्ञान केंद्राच्या मार्फत सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल असं मुख्य प्रबंधक रवींद्र सिंग यांनी सांगितलं. ए आय विषयाचे तंत्रज्ञ पांडुरंग काळे यांनी ऊस पिकासाठी ए आय तंत्रज्ञान व त्यासंबंधी सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. शेतजमीन अर्थात माती, पाणी आणि हवामान या क्षेत्रातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स व तपशिलाविषयी माहिती सांगितली. ऊस उत्पादनात वाढ होते, साखर उतारा वाढतो आणि वाढीनुसार पिकाला आवश्यक तेवढीच पोषणमूल्ये देता येतात. त्यामुळे प्रचलित पद्धतीनुसार होणारा अनावश्यक खर्चात बचत होते. हवामानाचा अंदाज मिळाल्यामुळे आवश्यक तेवढी खताची मात्रा पिकाला उपलब्ध करून देण्यात मदत होते. शेतजमिनीमधील उपलब्ध सेंद्रिय कर्ब व इतर सूक्ष्म अन्नद्रव्ये यांची उपलब्धता निश्चित कळते. पिकाला पाण्याची गरज किती आहे तेवढेच पाणी पिकाला उपलब्ध करून दिलं जातं. त्यामुळे पिकाला कमीत कमी पाणी वापरलं जातं. एकंदर ए आय तंत्रज्ञान वापरल्यामुळे उत्पादनात वाढ होते आणि शेतमालाला गुणवत्ता सुधारली जाते. मानवी श्रमात बचत होते आणि शेतकरी आर्थिकदृष्ट्या संकटात येत नाही. या मूलभूत बाबींचा विचार करता कृषी क्षेत्रात ऊस पिकाला ए आय तंत्रज्ञान निश्चित फायदेशीर ठरू शकतं असा ठाम विश्वास तंत्रज्ञांनी यावेळी दिला. ऊस पिकामध्ये बियाणासाठी निवड, पूर्व मशागत, ऊस लागणी, आंतरपीक पद्धती, आंतरपिके, रासायनिक खतामधील नत्र, स्फुरद, पालाश उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक असलेला ओलावा टिकवून ठेवण्यासाठी ड्रीप इरिगेशनबरोबर पाटपाण्याचा अभ्याससुद्धा तज्ज्ञांनी स्पष्ट केला. सुमारे दीड तासामध्ये पॉवर पॉईंट या माध्यमातून ऊस पिकासाठी ए आय तंत्रज्ञानाची सखोल माहिती कृषी विज्ञान केंद्र कनेरी मठ यांच्या वतीनं देण्यात आली. गडहिंग्लज तालुक्यातील किसान बंधू तथा ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी ए आय तंत्रज्ञान समजून घेतलं आहे. केवळ कुतूहलाचा आणि कौतुकाचा विषय म्हणून चर्चा न करता सध्या ऊस पिकात ए आय तंत्रज्ञानाची गरज असल्याचं मत अनेक शेतकऱ्यांनी बोलून दाखवलं आहे. गडहिंग्लज तालुक्यात ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ऊस पिकासाठी नियोजन करण्याची यापूर्वी अपेक्षा होती, तथापि सामुदायिक प्रयत्न करण्याची आवश्यकता असल्यानं अद्याप कोणत्याही प्रकारे प्रयत्न झालेले नव्हते. मात्र भारतीय किसान संघाने कृषी देवता भगवान बलराम जयंतीचे औचित्य साधून गडहिंग्लजमध्ये शेतकऱ्यांना ए आय तंत्रज्ञानविषयी प्रबोधन करण्याचं महान कार्य केलं आहे. गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यासह कर्नाटक राज्यातील हुक्केरी तालुक्यातील प्रगतशील तथा प्रयोगशील शेतकऱ्यांनीही हजेरी लावली होती. मराठी तंत्रज्ञान परिषदेच्या सहयोगाने तेथील सभागृहामध्ये कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत मदन देशपांडे व नेरले यांनी केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमाशंकर मोहिते यांनी केलं. मान्यवरांचे स्वागत व सत्कार जिल्हा अध्यक्ष बाळगोंडा पाटील यांनी केलं. गडहिंग्लज, गिजवणे, बेळगुंदी, ऐनापूर, करंबळी, भडगाव, जरळी, दुडगे, औरनाळ, माद्याळ येथील सुमारे एकशे सव्वीस शेतकरी उपस्थित होते. त्यांच्यामधील प्रतिनिधी मान्यवरांना पुष्प देऊन आभार व्यक्त केलं आणि चहापानानंतर चहा आजचा कार्यक्रम संपन्न झाला. ए आय तंत्रज्ञानाची ऊस पिकासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या माहितीची पी डी एफ संयोजकाकडे उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गडहिंग्लज तालुक्यात ऊस पिकामध्ये या तंत्रज्ञान करून इच्छिणाऱ्या किसान बांधवांनी भारतीय किसान संघ गडहिंग्लज व कृषी विज्ञान केंद्र कनेरी यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहनही संयोजकांनी यावेळी करण्यात आलं. चंदगड आगारात गणेश विसर्जन सोहळा उत्साहात पार पडला. महिला कर्मचाऱ्यांचा सहभाग लक्षणीय. चंदगड येथे दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चंदगड आगारात गणेशोत्सवाचा समारोप गणेश विसर्जनाच्या उत्साहपूर्ण सोहळ्यानं पार पडला. यावेळी आगारातील कर्मचारी उपस्थित होते. विशेष म्हणजे यंदा महिला कर्मचाऱ्यांनीही या सोहळ्यात सहभाग नोंदवला. त्यांच्या हस्ते गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जनासाठी नेण्यात आली, ज्यामुळे कार्यक्रमाला एक वेगळीच उंची प्राप्त झाली. आगार परिसर भक्तिमय वातावरणात पार पडलेल्या या सोहळ्यात कर्मचाऱ्यांनी एकजुटीने सहभाग घेतला. महिला कर्मचाऱ्यांनी उत्साहाने भाग घेतला आणि मूर्ती विसर्जनाची प्रक्रिया पार पडली. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या घोषणा देत बाप्पांना निरोप दिला. या कार्यक्रमाचे आगारातील कर्मचाऱ्यांमधील सौहार्द आणि एकतेचे दर्शन घडलं. कागल शहरात गणेश विसर्जन उत्साहात पार पडलं. मंगळवारी घरगुती गणेश मूर्ती आणि गौरीचं विसर्जन भक्तिमय वातावरणात करण्यात आलं. पर्यावरणपूरक विसर्जनासाठी नगर परिषदेने शहरातील दहा प्रभागामध्ये पंधरा ठिकाणी तसेच दूधगंगा नदी परिसरात कृत्रिम कुंडाची व्यवस्था केली होती. या उपक्रमाला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून संध्याकाळपर्यंत तब्बल दोन हजार दोनशे बेचाळीसहून अधिक गणेश मूर्ती दान करण्यात आल्या. तसेच सुमारे पाच टन निर्माल्य संकलन झालं.
जयसिंगराव तलाव आणि पाझर तलाव येथे विसर्जनास बंदी घालण्यात आली होती. पालिकेला मिळालेल्या मूर्तीपैकी काही पारंपरिक कुंभारांना देण्यात आल्या तर उर्वरित मूर्ती खाणीमध्ये विसर्जन करण्यात आल्या. यावेळी दूधगंगा नदी परिसरात पोलीस बंदोबस्तासह रुग्णवाहिका, अग्निशमक दल व लाईटची व्यवस्था करण्यात आली होती. नदीवर मोठ्या प्रमाणात गणेश भक्तांची गर्दी करून उत्साहात विसर्जन केलं. या संपूर्ण उपक्रमाचं मार्गदर्शन मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी केलं. आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषदेने तब्बल एकशे पंचवीस कर्मचारी कार्यरत होते. गडहिंग्लज येथे गणेश उत्सवानिमित्त नगरपालिकेने गणपती विसर्जनासाठी सर्वकष, सोयीस्कर व सुरक्षित वातावरण मिळावं तसंच पर्यावरणपूरक पद्धतीने विसर्जन व्हावं यासाठी पालिका प्रशासनाने युद्धपातळीवर तयारी केली होती. शहरातील मुख्य चौकापासून विविध ठिकाणी सतरा कृत्रिम जलकुंडांची निर्मिती करण्यात आली होती. विसर्जनावेळी प्रदूषण होऊ नये यासाठी निर्माल्य संकलनासाठी खास कलशाची व्यवस्था करण्यात आली आहे. नागरिकांनी घरगुती गणपती विसर्जन व जलकुंडातच केलं आणि गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या या गजरात लाडक्या गणरायाचा निरोप देण्यात आला. शहरातील सतरा जलकुंडासह दोन विहिरी हा लक्ष्मी मंदिरा शेजारील गर्दी विहीर व कोड कॉलनी जवळील दड्डी विहीर या दोन विहिरीमध्ये गणपती विसर्जनासाठी पालिकेनं नियोजन केलं होतं. चौकाचौकात पोलीस व गृहरक्षक दल यांचा बंदोबस्त तैनात होता. नगरपालिका स्वच्छता निरीक्षक पकाले व कर्मचारी यांचे याकडे विशेष लक्ष होतं. सहा दिवसाच्या घरगुती गणपतीस मूर्तीचं विसर्जन गडहिंग्लज शहर तसेच तालुक्यातील ग्रामीण भागातही सकाळपासून सुरुवात झाली होती.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.